jay Shri Ram. या कारणामुळे भगवान विष्णूंनी घेतला होता राम अवतार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ MPT या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, प्रभू श्रीराम हे भगवान विष्णूंचा सातवा अवतार मानले जातात. भगवान विष्णूंचा जन्म पृथ्वीवर श्रीराम म्हणून का झाला यामागची एक कथा आपण जाणून घेणार आहोत. भगवान विष्णूंना रामाचा अवतार का घ्यावा लागला याची वेगवेगळी कारणे श्रीमद भागवत, वाल्मिकी रामायण, हरिवंश पुराण आणि रामचरित मानसमध्ये दिली आहेत. दोन शाप आणि दोन वरदान आहेत ज्यामुळे भगवान विष्णूंना रामाचा अवतार घ्यावा लागला. ते शाप आणि वरदान काय होते ते जाणून घेऊया. पहिला शाप, सनकादिक ऋषींनी जयविजय यांना दिलेला शाप. ही कथा श्रीमद भागवत महापुराणातील तिसऱ्या अध्यायात आहे. सृष्टीच्या प्रारंभी ब्रह्माजींनी तपश्चर्या करून अनेक लोक निर्माण केले. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार या चार ऋषींच्या रूपात अवतार घेतला. ते भगवान विष्णूचे पहिले अवतार मानले जातात. वैकुंठ लोकात भगवान विष्णूंचे जय विजय नावाचे दोन द्वारपाल होते. एकदा सनकादिक मुनी त्यांच्या दर्शनासाठी वैकुंठाला आले. सनकादिक मुनी दरवाजातून बाहेर पडू लागले तेव्हा जय विजय यांनी त्यांचा अपमान करत त्यांना थांबवले. सनकादिक ऋषींना याचे वाईट वाटले. त्यांनी दोघांना तीन जन्म राक्षसाच्या रूपात जन्म घेण्याचा शाप दिला. क्षमा मागितल्यावर सनकादी मुनी म्हणाले की भगवान श्रीहरी स्वतः तिन्ही जन्मात तुमचा अंत करतील. तीन जन्मानंतर तुम्हाला मोक्ष मिळेल. पहिल्या जन्मात जय विजय हिरण्यकशपू आणि हिरण्यक्ष म्हणून जन्माला आले. भगवान विष्णूने वराह अवतार घेऊन हिरण्यक्षाचा वध केला आणि नरसिंहाच्या अवतारात हिरण्यकशिपूचा वध केला. दुसऱ्या जन्मात जयविजयने रावण आणि कुंभकर्णाच्या रूपात जन्म घेतला. त्यांना मारण्यासाठी भगवान विष्णूंना रामाचा अवतार घ्यावा लागला. तिसऱ्या जन्मात दोघांचा जन्म शिशुपाल आणि दंतवक्र या रूपात झाला. या जन्मात भगवान श्रीकृष्णाने त्यांचा वध केला. रामाच्या अवताराचे पहिले कारण म्हणजे सनकादिक ऋषींचा शाप. दुसरा शाप नारदांनी भगवान विष्णूंना दिलेला शाप. रामचरित मानसच्या बालकांडमध्ये कथा आहे. एकदा नारद मुनी हिमालयात तपश्चर्या करत होते. त्यांची तपश्चर्या अनेक वर्ष चालू होती. इंद्राला वाटले की नारद मुनी आपल्या तपश्चर्येने इंद्राचे पद प्राप्त करतील. इंद्राने कामदेवाला नारद मुनींची तपश्चर्या मोडण्याची आज्ञा केली. नारद मुनी जिथे तपश्चर्या करत होते तिथे कामदेव पोहोचले. त्यांनी नारद मुनीवर कामुक बाण सोडले. बाणाने नारद मुनींची तपश्चर्या भंग झाली. त्यांनी डोळे उघडून कामदेवाकडे पाहिले. कामदेवाला वाटले की नारद मलाही भगवान शंकराप्रमाणे भस्मसात करतील. त्यांनी नारदांची क्षमा मागितली. कामदेव म्हणाले की मी हे सर्व आमचा राजा इंद्राच्या आदेशावरून केले. मला तपश्चर्या भंग करण्यात रस नाही. मी फक्त राजाच्या आज्ञेचे पालन केले आहे. कामदेवाचे असे शब्द ऐकून नारदांनी हसून त्यांना क्षमा केली. जेव्हा त्यांना क्षमा मिळाली तेव्हा कामदेव म्हणाले, मी भगवान शिवाची तपश्चर्या भंग केली होती म्हणून त्यांनी मला जाळून राख केले. त्यांनी कामवर विजय मिळवला, पण क्रोधाकडून पराभूत झाले. तुम्ही तुमच्या रागावर विजय मिळवला आणि मला क्षमा केली. तुम्ही शिवापेक्षा मोठे संन्यासी झाले आहात. हे ऐकून नारद गर्विष्ठ झाले. हे सांगण्यासाठी ते भगवान शिवकडे गेले. भगवान महादेवांनी त्यांचे म्हणणे ऐकून घेतले आणि म्हणाले की हे तू मला सांगितले आहेस, पण चुकूनही भगवान विष्णूला सांगू नकोस. नारदांनी त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि ते थेट वैकुंठ लोकात गेले. हीच गोष्ट त्यांनी भगवान विष्णूंना सांगितली. भगवान विष्णूंना समजले की नारद अहंकारी झाले आहेत, त्यांचा अहंकार नष्ट करावा लागेल. भगवान विष्णूंनी आपल्या भ्रमाने नगर वसवले, ज्याचा राजा शालिनिधी होता आणि त्याची कन्या विश्वमोहिनी होती, जिथे स्वयंवर होणार होते. नारद जेव्हा त्या नगरात पोहोचले तेव्हा विश्वमोहिनीला पाहून त्यांना वाटू लागले की आता आपणही लग्न करावे. ते भगवान विष्णूकडे गेले आणि म्हणाले की कृपया मला तुमचे रूप द्या, जेणेकरून विश्वमोहिनी मला स्वयंवरात निवडू शकेल. भगवान विष्णूंनी नारदांचे मुख वानरासारखे केले. ते स्वतः स्वयंवरात पोहोचले आणि विश्वमोहिनीने त्यांची वर म्हणून निवड केली. सर्वजण नारदांना हसत होते. ते पाहून नारदांनी भगवान विष्णूला शाप दिला की तुम्ही मला स्त्रियांपासून वियोग दिला, त्यामुळे तुम्हीही मानवदेह धारण करून 14 वर्षे स्त्रीपासून वियोगात फिरत राहाल. मला वानरांचे तोंड दिले. हे वानर तुमची पत्नी शोधायला मदत करतील. भगवान विष्णूंनी नारदांचा हा शाप स्वीकारला. अशा प्रकारे दुसरा शाप राम अवताराचे कारण बनला. आता दोन वरदान कोणते ते पाहूया. पहिले वरदान विष्णूने मनु आणि शतरूपाला दिले. श्रीमद भागवत महापुराण सांगते, सत्ययुगात ब्रह्मदेवाच्या अंशातून जन्मलेल्या मनु आणि शतरूप या दोघांनीही संतान मिळवण्यासाठी भगवान विष्णूची वर्षानुवर्ष तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान विष्णू प्रकट झाले. त्यांनी मनु आणि शतरूपाला कोणते वरदान हवे आहे असे विचारले. दोघेही म्हणाले की देवा, आम्हाला तुझ्यासारखे मूल हवे आहे. भगवान विष्णू म्हणाले, माझ्यासारखा तर मीच आहे, त्यामुळे मी स्वतः तुमचा पुत्र म्हणून जन्म घेईन. त्रेतायुगात तुमचा जन्म राजा दशरथ आणि शतरूप कौशल्या म्हणून होईल. मी तुमचा पुत्र राम म्हणून जन्म घेईन. दुसरे वरदान ब्रह्मदेवाने रावणाला दिले. दुसरे वरदान वाल्मिकी रामायणानुसार रावणाने ब्रह्मदेवासाठी कठोर तपश्चर्या केली. ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी रावणाला कोणते वरदान हवे असे विचारले. रावण म्हणाला, मला अमर होण्याचे वरदान हवे आहे. ब्रह्माजींनी उत्तर दिले की या जगात कोणीही अमर नाही. जो जन्माला येईल त्याला मरावेच लागेल. मात्र तुम्ही तुमच्या मृत्यूची परिस्थिती ठरवू शकता. रावण म्हणाला, ठीक आहे, मला असे वरदान द्या की मला कोणीही देव किंवा दानव मारू शकणार नाही. नाग, किन्नर, गंधर्व, यक्ष, गण किंवा कोणतीही देवी त्याला मारू शकणार नाही. हिंसक प्राणीही मला मारू शकत नाही. ब्रह्मदेवाने वरदान दिले. रावणाने मानव आणि वानरांना सोडले, कारण त्याला असे वाटले की जेव्हा कोणीही मारू शकत नाही तेव्हा ते त्याला कसे मारतील. ब्रह्मदेवाने रावणाला दिलेले हे वरदान हेच कारण होते की भगवान विष्णूला रामाचा अवतार मानवी रूपात घ्यावा लागला, कारण फक्त एक सामान्य माणूसच रावणाचा वध करू शकतो. अशा प्रकारे दोन शाप आणि दोन वरदान हे रामाच्या अवताराचे मुख्य कारण बनले.
तर मंडळी, मला आशा आहे की तुम्हाला आजची ही छोटीशी कथा नक्की आवडली असेल. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.